तर नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्याला आहे ना आज कुरडयांची ऑर्डर आलेली आहे. तर बरेच दिवसानंतर आलेली बरं का कुरडयांची ऑर्डर, कारण ह्या वर्षी तर काही आपण जास्त कुरडया केल्या नव्हत्या, थोड्याच केल्या होत्या, कारण थोडा प्रॉब्लेम झाला होता ना त्यामुळं. पण गेल्या वर्षी आपण फुल याच्यामध्ये <laughs> कुरडया विकल्या होत्या. पाहू ह्या वर्षी पण होतंय का, काही सांगता येत नाही होईल म्हणून, कारण आईला त्यांना आता सध्या खूप काम आहे. तर बघू, 5 किलोची ऑर्डर आलेली, पण आईला टाईम नाही, तिथं प्रॉब्लेम झाला नाही तर 5 किलोची ऑर्डर आत्ता पण आलेली आहे. तर एका ताईंनी मागितल्या बरं का कुरड्या. तर आता माझ्याकडे कलरवाल्या एवढ्याच कुरड्या होत्या, म्हटलं जेवढ्या भरतात तेवढ्या देते. आणि ह्या वर्षी नवीन केलेल्या, तर ह्या कुरड्या ना मी माधवीताईंसाठी भरून ठेवल्या होत्या. माधवीताई मुंबईवरून येणार होत्या, पण त्यांचा पण थोडासा डोळ्याचा प्रॉब्लेम झाल्यामुळं त्या येता येता राहिल्या. त्यांची कमांडला ट्रीटमेंट चालली होती, कमांडला येत होत्या त्या, पण थोडा जास्त हवा वगैरे लागली नाही पाहिजे, त्याच्यामुळे त्या काय आल्या नाही. तर पाहू जेव्हा येतील तेव्हा नवीन कुरड्या बनवून देता येतील. तर गेल्या वर्षी आपण भरपूर कुरड्या विकल्या होत्या, कुरडाया, सांडगे, परत बाजरीच्या त्या काही खारवड्या म्हणतात ते. बघू ह्या वर्षी पण झालं तर सुरुवात करू. तर ह्या कुरड्या आहे ना कलरवाल्या आहेत आणि थोडेसेच आहेत, लग्नासाठी वगैरे लागतात ना. शैलाताई, रुपालीताई वरती छतावर बसलेले आहेत. मला फोन आला होता यावरती, पण त्यांना म्हणलं थांबा आता जरा वेळ, मला कुरड्या भरायच्यात, पॅक करायच्यात, कारण ज्यांना पाहिजे ना त्या ताईंचा मुलगा येणार आहे न्यायला.
आता असं झालंय पॅकिंगला पण काहीच नाही माझ्याकडं. आता गेल्या वर्षी एकदम प्रॉपर पॅकिंग वगैरे करत होतो आपण. आणि सुवर्णाताई आहेत ना, त्यांनी पण मला सुरू करायला सांगितले, म्हणतात चालू करा तुम्ही आता. काल परवा आमच्या दोघींचा फोन बराच वेळ झाला, तर म्हटलं तुम्ही सुरू करा आता, म्हटलं करू. पण आता कसं आहे ते इथं आपलं शहर ठिकाणी जास्त जमत नाही. आई आपली गावाकडे करते तेव्हा मग होते. मी आईला हेल्प करायला पण जायचे तिकडं गावाला. तर ह्या 1 किलो झाल्यात. अरे अरे पडू नका, एक तर तुकडं नाही झालं पाहिजे. तर बरोबर 1 किलो झाल्यात. ताईंनी मला बॉक्समध्ये द्यायला सांगितले होते, आता बॉक्स पण नाही माझ्याकडं. विचारलं मी रुपाली ताईला त्यांना. तर ह्या 1 किलो भरल्यात आणि त्या मला वाटतं 1 ते 1.5 किलोच असणार आहे, कारण माधवी ताईंसाठी मी ना भरून ठेवल्या होत्या.
तर हे आहे तुटलेले, ह्या चांगले आहेत. वरती एक्स्ट्रा टाकते कारण ताईंला जेव्हा टाकते एक्स्ट्रा. ह्या कलरवाले जास्त पटकन तुटत नाही बरं का, पण ह्या व्हाईटवाले आहेत ना त्या लगेच तुटतात. आता आपण व्हाईटवाले करू. याला पण अशीच एक पिशवी लागत होती. हे बघा काय काय असं चिकेन जास्त घट्ट झाल्यानंतर मग ते असे पडतात ना, हे कस्टमरला देऊन जमत नाही असं ना. हे बघा ही पण आहे. लय भुगा झाला यांचा. एवढ्या नाही भरणार मी, आपण एखादा किलो भरतील फक्त. किती भुगा झालाय.
ह्या कुरड्या लगेच तुटतात आणि तुटल्यात पण भरपूर, कारण भरून ठेवल्या होत्या ना पिशवीमध्ये, त्याच्यामुळं व्यवस्थित डब्यात ठेवल्या तर मग नाही तुटत. देऊन काही फायदा नाही हो का, एवढा भुगा झालाय. मी म्हटलं होतं 1-1.5 किलो भरण, पण काय भुगाच झालाय जास्त त्यांचा. तर बघा, ही अर्धा किलो असन आणि ही अर्धा किलो, म्हणजे 1च किलो होते. तेवढ्यांचा भुगा झालाय. म्हणजे काय काय आहे चांगल्या, पण ते तुटल्यात, देऊन फायदा नाही काही. तर चालले घेऊन कुरड्या. तर चला, कुरड्या देऊन आलेली आहे आणि आता चालले भाजी साफ करायला. छतावरती पाटकता त्या वरतीचे. तर चला.
जाऊ की दळण आणायला.
मी म्हटलं फोन करते, फोन करून या म्हटलं.
तर आम्ही काल दळण टाकलेलं आहे, आज दळण दळून झाले, जायचं आहे आम्हाला. आणि बघा इथं शेंगदाणे एवढे फोडलेत.
तुम्ही नाही ना आले?
काम होतं, काम चाललं होतं, काय करता.
पॅकिंग का?
दिल्या, पिशवीतच दिल्या.
कुणाला दिलं? कुठं?
त्या वाघुलीच्या ताई नाही का.
सकाळपासून वरती आलोय.
आणि ही बाई खाते शेंगा, लय शेंगा आवडतात खायला.
शेंगा खाय बस.
आणि ह्या आल्यात मंटूला घेऊन वरती. मंटू दाखवते, मंटू दाखवते तुम्हाला.
बसलाय तो. बसलाय छान.
हा का मंटू इथं बसलेला आहे. तर आभाळाचा रंग बघा किती छान झालेला आहे, मस्त आले आभाळ, दिवस मावळलाय आणि एवढं भारी वाटतंय ना.
जाते आत, मोठं मोठं सामान चाललंय आता इथं. त्यासाठी आले. मी अर्ध्या तास काम केली आणि गेली.
अय मुलींनो, अय आभाळाचा रंग बघून घ्या, कसलं भारी वाटतंय.
छोटा हाती आणलाय कलर म्हणते न्यायला. छोटा तेव्हा लोड करून आली
आता होय.
नाही मला आवडायला लागलं बाई. लय गुण करतो आता होईलच मांडी कसा बसला आता आपण बसलो ना मांडी येऊन बसतो पायाला.
मांजराचा असं आहे ना की मायानं जवळच येतो ना.
पायावर लोळण घालतो ताई त्याला जर खायला नाही दिलं तर असं आपण झोपलं ना उठवा येतो.
हो का?
हम्म.
बिस्तर मध्ये शिरतो.
हा
मांजरांचं तसंच
त्याचा आवाज येतो ना गर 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 गर.
बिस्तर मध्ये नाही झोपत.
पूर्ण रात्र झालेली आहे आता आणि लाईट गेली होती, आत्ताच लाईट आली. आता निघालोय आम्ही खाली जायला. आणि ह्या दोघी ना नुसत्या रील्स बघतात आता. ताई यायचे का खाली? खाली.